भाऊ जे
बोला.
ते सिव्हिल हॉस्पिटलला कोण आहे डिलिव्हरी सेक्शनच्या जागी आपल्या औषध डिलिव्हरीचा आहे, थोडं सांगायचं होतं.
तुमचं नाव, पुण्या वार्डात ऍडमिट आहे तेवढं पाठवा मला, मी पाठवतो पुढे.
हा.
आणि अडचण काय?
वार्डन त्यांचं नाव सांगतो.
आणि अडचण काय?
आज डिलिव्हरी आहे वाटतं त्यांची, काय तारीख आहे वाटतं, सकाळी ऍडमिट केले.
अडचण काय आहे तेवढी लिहून पाठवा.
ठीक आहे, चालतं. हा भाऊ.
रात्रीच बोललो होतो त्या डॉक्टरला बी सांगितलं होतं, मग ती कळा द्यायचे इंजेक्शन देऊन मध्ये घेतलं होतं. रात्री 2 वाजता मुलगी झाली.
वा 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 वा, सगळे अपडेट तुम्हालाच भेटलेत, मला काहीच भेटाय नाही. सहकार्य आहे ना वेळोवेळी हो, हे तर आशीर्वाद आहे तुम्हाला, आहे की नाही?
करावं लागतंय समाजात, दुसरं कोण काम करते बघण्यापेक्षा आपण काम काय करता ते बघितलं पाहिजे.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. समाज उपयोगी काम करण्याला महत्व आहे हो, उगा भप करायला महत्व नाही, आहे की नाही?
आपण समाजाचं देणं लागतं, आपण समाजात जन्मला.
मग बाकीच्या लोकांचं योगदान नाही, ते फक्त नाव करतात काही वेळा पुरतं, बाजूला सरकून आपलं आपलं बघतात, आहे की नाही? तुम्ही एवढं वर्ष झालं म्हणजे ना त्याच्यात सातत्यानं टिकला, ही लय मोठी गोष्ट आहे बरं का.
डॉक्टर साहेब आपण काम करता म्हणून लोक लाईक करतात.
मग
रात्री आता तेवढ्या जयंत्या होत्या, त्या जयंतीत तुमचा फोन आला, मग डॉक्टर साहेबाला फोन करून बोललो तिथं.
हा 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 हा.
आपलं पोरग होतं तिथं, कार्यकर्ता होता, त्याला पाठवलं. ते लेडीज वार्ड असल्यामुळे जाऊ देत नाही ना.
जाऊ देत नाही, जाऊ देत नाही तो.
त्याच्यामुळे ते दवाखान्यात.